तर शिवसेनेचा वर्धापन दिन एक मात्र दोन सोहळे मुंबईत पार पडतात. एकीकडे उद्धव ठाकरे तर दुसरीकडे एकनाथ शिंदे या दोनही गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन मुंबईत केलं जात आहे. विधानसभा निवडणुकीचं रणशिंग यावेळेस फुंकलं जाणार आहे. तर शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे आणि या निमित्तानं शिवसेनेत फूट पडल्यानंतर हा दुसरा वर्धापन दिन आणि एकीकडे NSCI dome Worli येथे शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होतोय, तर दुसरीकडे सायन येथील षण्मुखानंद सभागृह येथे शिवसेना उद्धव ठाकरे या गटाचा वर्धापन दिन पार पडतोय. या दोनही ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन आज केलं जाणार आहे. लोकसभा निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत आणि या निवडणुकीनंतर शिवसेनेच्या दोनही गटाचे वर्धापन दिन हे साजरे होत आहेत. शिवसेनेत फूट पडल्यानंतर हा दुसरा वर्धापन दिन आहे. गेल्या वर्षी सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन वर्धापन दिनानिमित्त एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून केलं गेलं होतं, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन केलं होतं. आता तोंडावर विधानसभा निवडणुका आहेत, नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि या लोकसभा निवडणुकीत एकीकडे एकनाथ शिंदे यांचे 7 खासदार तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचे 9 खासदार सुद्धा निवडून आलेले आहेत. दोनही गटांना बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे आणि त्यानंतर हा वर्धापन दिन पार पडतोय.
मुंबईमध्ये साजरे होताना पाहायला मिळतात. शिवबाटाचा षण्मुखानंद हॉलला होतोय तर शिवसेनेचा वरळी येथील वरळी डोममध्ये साजरा होताना पाहायला मिळतोय. कार्यकर्ते यायला सुरुवात झालेली आहेत. आपल्यासोबत काही प्रमुख पदाधिकारी आहेत. सर, युवा सेनेच्या माध्यमातून कशा प्रकारे एक उत्साह आजच्या या वर्धापन दिनानिमित्त आहे? कारण एकीकडे ठाकरेंचा देखील वर्धापन दिन सोहळा साजरा होतोय, तिकडून असं म्हटलं जातंय खरी शिवसेना आमचीच आहे.
आम्ही नाशिक सकाळपासून युवा सेनेचे अतिशय उत्साहात आणि नियमावलीत सर्व पदाधिकाऱ्यांनी आज इथपर्यंत पोहोचले आहात आणि असा म्हणजे उत्साह खूप मोठ्या प्रमाणात आम्ही आज सांगू नाही शकत, त्याप्रमाणे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आम्ही आज आलेलो आहेत.
बाळासाहेबांना अवश्य म्हणजे अपेक्षित शिवसेनेचे सर्व इथं सैनिक आलेले, हे बाळासाहेबांच्या विचाराला मानणारे शिवसैनिक इथं आलेले आणि ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची इथं युती होती आणि ते सगळे सैनिक आम्ही हिंदुत्व आहे तिकडे जे जमले आहे ते काँग्रेस, राष्ट्रवादी इतर तुम्हाला माहितीच आहे, त्यांनी लाचारीची शिवसेना तिकडे आहे. इथं सगळे बाळासाहेबांचे आणि दिघे साहेबांचे शिवसैनिक आहे.
नक्कीच एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना जी आहे ती खरी शिवसेना आहे. एकनाथ शिंदे यांचं सरकार आल्यापासून जनता समाधानी असल्याचं देखील पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव बरोटसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.